हॅलो नमस्कार मित्रांनो, मी tanaji ingole step up academy तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा लक्षात ठेवायचं, आत्ताच काल गट क ची पूर्वपरीक्षा झाली. आता तुम्हाला परत गट क ची मुख्य परीक्षा आणि परत गट ब ची मुख्य परीक्षा, या दोन्ही परीक्षेसाठी आपली एक बूस्टर सिरीज आपण चालू करतोय किंवा चालू केलेले. याच्या पाठीमागे आपण जवळपास 13 बूस्टर सिरीज युट्यूबला अपलोड केलेले आहेत. त्या मेन्सला अनुसरूनच लक्षात ठेवा तुम्हाला त्या सगळ्या बूस्टर सिरीज असतील. आता आपण जी रेकॉर्ड करतोय ती लक्षात ठेवा 14वी बूस्टर सिरीज आहे. पण आगामी आता बऱ्याच मुलांच्या असं रिक्वायरमेंट होते की sir topic wise booster series जर दिले आम्हाला तर त्या प्रत्येक टॉपिकमधल्या कॉन्सेप्ट आमचे क्लिअर होतील आणि एक 10-10 प्रश्न प्रत्येक आपण बूस्टर सिरीजमध्ये अपलोड करतोय. बघा विशेष म्हणजे प्रश्नाची निवड कशी केलेली आहे, एक्झाम ओरिएंटेड, विशेष तुमच्या UPSC ला पडलेले प्रश्न किंवा राज्यसेवेला प्रश्न पडलेले प्रश्न लक्षात ठेवा CSAT मधले, तर ते प्रश्न ॲज it is उचललेले आहेत आणि काय त्याचं एक्सप्लेनेशन आपण देतोय, कारण ते तुम्हाला प्रेडिक्शन क्वेश्चन असू शकतात किंवा अप्रोच क्वेश्चन असू शकतात. म्हणून लक्षात ठेवा बरेच क्वेश्चन थोडे अवघड, काही मीडियम या सिरीजमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि आगामी दोन्ही परीक्षेसाठी गट ब ची मुख्य परीक्षा आणि गट क ची मुख्य परीक्षा या दोन्ही परीक्षेसाठी तुम्हाला ही बूस्टर सिरीजचा नक्की फायदा होणार आहे. आता पाठीमागच्या बूस्टर सिरीजमध्ये आपण लसावीवरती काही बेसिकच्या गोष्टी बघितल्या होत्या आणि त्याच्यामध्ये एक 7-8 प्रश्न बघितले होते. पण अजून त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं काही विशेष क्वेश्चन किंवा युनिक क्वेश्चन तुम्हाला ह्या सिरीजमध्ये पाहायला मिळतील. त्याच्यातला पहिला जो क्वेश्चन आहे बघा, प्रश्न नीट वाचा आणि गणितामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट एकके तुमचे महत्वाचे असतात. जर एकके समान नसतील गणितामध्ये तर तुमचं उत्तर 100% चुकणार आहे. क्लिअर आहे? आता ह्याच्यामध्ये तसाच क्वेश्चन आहे, सरळ सरळ लक्षात ठेवायच्यामध्ये लसावी मसावीवरतीच तुम्हाला लक्षात सिरीज आपण चालू करतोय. तुम्हाला त्याच्या अगोदर थोडं अजून बेसिक सांगतो. तुम्हाला प्रश्नामध्ये असे शब्द वापरता आयोग जास्तीत जास्त, कमीत कमी, किमान, कमाल, मोठ्यात मोठी, लहानात लहान असे शब्द वापरतो. त्यामुळे बघा मोठ्यात मोठं म्हणलं की तुम्हाला लसावी, जास्तीत जास्त म्हणलं की तुम्हाला मोठ्यात मोठं म्हणलं की अरे मसावी काढायचं आहे, जास्तीत जास्त म्हणलं की मसावी काढायचं आहे, आणि कमाल शब्द वापरला तरी मसावीच काढायचं आहे. आणि लक्षात ठेवा किमान, कमीत कमी असे शब्द वापरला आयोगाने तर काय काढायचं, लसावी. आणि मसावी तुम्हाला सांगितले, मसावी म्हणजे काय, मोठ्यात मोठी अशी एकमेव संख्या, ती काय एका संख्येने प्रश्नातल्या दिलेल्या सर्व संख्येला निशेष भाग जातो फक्त, किंवा त्याला आपण काय म्हणू शकतो कॉमन फॅक्टर. कॉमन फॅक्टर या सगळ्यांचा गुणाकार हा तुमचा मसावी असतो. आणि लसावी काय कॉन्सेप्ट आहे, सामायिक अवयव पण आणि असामायिक अवयव पण, म्हणजे कॉमन फॅक्टर म्हणजे भाग जाणारे पण आणि भाग न जाणारे पण, या सगळ्यांचा गुणाकार लक्षात ठेवा तुमचा काय असतो, लसावी असतो. पण त्याच्यातला आता प्रश्न क्रमांक बघा एक काय सांगितलाय, 3 मीटर स्वल्पविराम 5 मीटर आणि काय रे 10 सेंटीमीटर आहे. बघा ही कॉन्सेप्ट थोडं नीट समजून घ्या. 5 मीटर आणि 10 सेंटीमीटर, पुन्हा सांग रे 12 मीटर आणि काय रे पुन्हा 90 सेंटीमीटर अशी लांबी असलेले कापडाचे 3 तुकडे अचूक मोजण्यासाठी इथं शब्द वापरलाय बघा, जास्तीत जास्त मोठ्या मापाची मोजपट्टी किती लांबीची असेल.
एकदम छान प्रश्न आहे, पण या प्रश्नामध्ये तुमचे एकके समान नाहीत. आता हा जो घटक आहे पहिला कसा दिलाय, 3 मीटर मध्ये दिलाय आणि परत सांगा रे 5 मीटर आणि 10 सेंटीमीटर असं दिलेलं आहे. पण तुम्हाला सगळी लक्षात ठेवायची हे जे एकके आहेत ते समान करून घ्यावे लागणार आहेत. आता 3 मीटर म्हणजे लक्षात ठेवा किती सेंटीमीटर, आता एका मीटरमध्ये तुमचे 100 सेंटीमीटर असतात, मग 3 मीटर म्हणजे लक्षात ठेवा किती असणार आहेत, 3 मीटर बरोबर मी डायरेक्ट करतो 300 सेंटीमीटर. परत सांगा रे ह्याच्यामध्ये 5 मीटर म्हणजे किती झाले, 500 सेंटीमीटर प्लस तुमचे वरचे 10 सेंटीमीटर आहेत. मग डायरेक्ट लिहितो लक्षात ठेवा, दुसरी याच्यातली कॉन्सेप्ट अशी आहे, 500 किती रे बाबा 10 सेंटीमीटर, आणि याच्यामध्ये अजून एक त्यांनी सांगितलंय 12 मीटर आणि काय रे 90 सेंटीमीटर. आता 12 मीटर म्हणजे 1200 सेंटीमीटर आणि वरचे डायरेक्ट लक्षात किती असणार आहेत 90, म्हणजे 1200 याच्यामध्ये अजून एक 1290 सेंटीमीटर अशी एक कॉन्सेप्ट आहे. आता तुमचे हे जे एकके आहेत लक्षात ठेवा ते समान झाले, गणितामध्ये एकके समान नव्हते ते समान करून घेतले आपण. आणि आता याचं काय काढायचं, जास्तीत जास्त शब्द वापरल्यामुळं तुमचा काय काढायचा होता, मसावी काढायचा होता. म्हणजेच काय रे वा 300 स्वल्पविराम, बघा मी काय सांगतोय 300 परत सांगितलं याच्यामध्ये काय रे 510 आणि परत ह्याच्यामध्ये सांगा किती रे 1290. म्हणजे आपली भागाकार पद्धत आपण मसावी काढताना वापरतोय आणि हीच पद्धत वापरा शाब्दिक उदाहरणामध्ये, याचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. आता ह्याच्यामध्ये एक मोठ्यात मोठी अशी एकमेव संख्या की ते एका संख्येने प्रश्नातल्या दिलेल्या सर्व संख्येला निशेष भाग जातो, ती संख्या कोणती असेल लक्षात ठेवा 30 आहे, तर या 30 ने या 300 ला पूर्ण भाग जातो किंवा 30 1 30, 30 0 0, पुन्हा सांगा इथं 17चा भाग बसेल. आणि पुन्हा जर बघा हा 30 न जर 1290 ला आपण भाग दिला तर सरळ हा भाग जातो 4 त्रिकम 3 चौक 12 आणि परत 3 त्रिक 9 म्हणजे 43चा भाग जातोय. पण आता खालचे सगळे जर घटक बघितले आपण 10, 17 आणि 43 ह्या तिन्ही संख्या एका संख्येच्या पाड्यात नाहीयेत, म्हणजे आपला मसावी संपलेला आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे सरळ सरळ आपल्याला फक्त एक 30 सेंटीमीटरची पट्टी आणावी लागेल, म्हणजे मोठ्यात मोठी, लक्षात ठेवा, मोठ्यात मोठी मापाची मोजपट्टी ती किती लांबीची असायला पाहिजे होती, तर 100% 30 सेंटीमीटरची. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. आणि असेच लक्षात ठेवा, यालाच अनुसरून तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न पडतात. पण मुलांचं इथं लक्षात ठेवा कुठं चुकतं, याच्याकडे लक्ष नसतं, एककाकडे, एकके जर समान नसेल तर ते समान करून घ्या, बाकी काही नाही. पहिल्या प्रश्नाचं उत्तर असेल प्रश्न क्रमांक 1चं उत्तर पर्याय क्रमांक लक्षात ठेवायचं 1, that is your correct answer. आता परत बघा हा क्वेश्चन काय विचारलाय, 3 व्यक्ती एकत्र चालायला सुरुवात करतात, त्याच्या पावलाची मापे क्रमशः 40 सेंटीमीटर याच्या सेंटीमीटर दिलेले आहेत, परत सांगा रे 42 सेंटीमीटर आणि 45 सेंटीमीटर आहेत. पूर्णांकी पावलामध्ये सर्वांनी समान अंतर कापावेचे असल्यास प्रत्येकास किमान शब्द वापरलाय. किमान म्हणजे लक्षात ठेवायचं कमीत कमी, म्हणजे याचाच अर्थ आपल्याला काढायचा आहे लसावी. लक्षात पण थोडं बघायचं, तो परत पर्यायामध्ये गोंधळ केलाय. पर्यायामध्ये तुम्ही लसावी सरळ सरळ काढता, पण ते जे उत्तर निघाले त्याचं रूपांतर पुन्हा मीटरमध्ये आणि सेंटीमीटरमध्ये केलेलं आहे.
येतं लक्षात? पण आता अजून एक गोष्ट महत्वाची लक्षात, प्रश्नामध्ये तुम्हाला प्रश्नातली माहिती जर मीटरमध्ये असेल तर तुमचा एलसीएम पण मीटरमध्ये निघेल, प्रश्नातली माहिती सेंटीमीटरमध्ये असेल तर एलसीएम पण सेंटीमीटरमध्ये निघेल, प्रश्नातली माहिती किलोमीटरमध्ये असेल तर एलसीएम पण किलोमीटरमध्येच निघेल. ती कॉन्सेप्ट आपण पाठीमागे सुद्धा बेसिकमध्ये बघितली होती. मग आता याच्यामध्ये 40 42 थोडं बघा, 40 आहे, पुन्हा काय रे 42 आहे आणि अजून एक याच्यामध्ये लक्षात ठेवा अंक आहे तो 45 आहे. याचा जर आपण एलसीएम काढला तर तो एलसीएम सरळ सेंटीमीटरमध्ये निघणार आहे आणि त्याचं रूपांतर पुन्हा आपल्याला मीटरमध्ये आणि सेंटीमीटरमध्ये करायचं. सोपी कॉन्सेप्ट, असं विशेष काही नाही. आता याच्यामध्ये बघा 40, 42, 45 पुन्हा ह्या संख्या एका संख्येच्या पाड्यात नाहीयेत, पण आता ज्या संख्यांचा मसावी निघत नाही त्या संख्यांचा मसावी काय असतो, एक असतो. सरळ लक्षात ठेवा, एकचा विषय नाही आपल्याला, पण डायरेक्ट आपल्या इथं लसावी चालू झाला. मग 5 ने डायरेक्ट आपण भाग देऊया पहिल्यांदा, 5 5 48, 5 ने 42 ला भाग जात नाही, 5 9 45, 42 तुमचा आहे असं खाली ओढून घ्या. सरळ लक्षात ठेवा, अजून काय याच्यामध्ये दोन घटक कॉमन आहेत, पुन्हा याच्यामध्ये 42 आणि या 9 ला एका संख्येने भाग जातो किंवा 8 आणि 42 ला पुन्हा एका संख्येने भाग जातो. जोपर्यंत भाग जातो तोपर्यंत द्या. येतं लक्षात? म्हणजे सरळ सरळ मी असं म्हणलं 3 ने जर भाग दिला तर थोडी कॉन्सेप्ट समजून घ्या व्यवस्थित, बाकी काही नाही. 8 ला भाग जात नाही, खाली ओढून घेतला, पुन्हा 3 1 3, 3 चौक 12 किंवा 14 त्रिक 42 आणि पुन्हा 3 त्रिक 9. आता परत 8 आणि ह्या 14 मध्ये जर विचार केला तर पुन्हा इथं 2 ने भाग जातो, बे चौक 8, बे सात 3 14 आणि पुन्हा हा 3 खाली ओढून घेतला. आता इथं सगळे सांगा रे अनकॉमन फॅक्टर झाले, म्हणजे 4 7 आणि हे 3. लक्षात आता पुन्हा कुठल्याही संख्येच्या पाड्यात नाहीत, एक सोडला तर. क्लिअर आहे? म्हणजे तुमचा लसावी सुद्धा हे सगळे अनकॉमन फॅक्टर येईपर्यंत काढा, म्हणजे तुम्हाला शाब्दिक उदाहरणामध्ये प्रॉब्लेम येत नाही. मग आता या सगळ्यांचा गुणाकार कॉमन आणि अनकॉमन या सगळ्यांचा गुणाकार हा तुमचा काय असतो, लसावी असतो, लक्षात ठेवा. मग सरळ सरळ बघितलं की तरी बा 7 त्रिक 21, 21 चौक 84, 21 चौक 84 गुणले आपल्याला काय करायचंय, 5 त्रिक 15, 15 दोन्ही 30, याचा जर तुम्ही गुणाकार केला तर तो येतो 2520 सेंटीमीटर येतो. आता 2520 सेंटीमीटरचं रूपांतर पुन्हा आपल्याला मीटरमध्ये आणि सेंटीमीटरमध्ये करायचं आहे. सरळ सरळ आता लक्षात ठेवायचं, एका सेंटीमीटर आपलं एका मीटरमध्ये तुमचे 100 सेंटीमीटर असतात, आलं लक्षात? पण आपल्याला इथं आता सेंटीमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करायचंय. याला जर आपण 100 ने भाग दिला किंवा जी फोड करूया आपण, फोड केली म्हणजेच काय, 2500 सेंटीमीटर वेगळे केले आणि 20 सेंटीमीटर जर वेगळे केले, याला 100 ने भाग दिला, हे 2 2 0 आपले कटतील, म्हणजे 25 मीटर आणि वरचे 20 सेंटीमीटर, म्हणजे तुमचं उत्तर पुन्हा पर्याय क्रमांक 1, that is your correct answer. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 असेल, 25 मीटर आणि 20 सेंटीमीटर. म्हणजे काय सरळ त्यांनी प्रश्न विचारला होता, पूर्णांकी पावलामध्ये सर्वांनी समान अंतर कापायचे असल्यास प्रत्येकास किमान किती अंतर चालावे लागेल, तर आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1. साध्या साध्या गोष्टी असतात, फक्त शब्दाकडे लक्ष द्या, किमान कमाल, जास्तीत जास्त, कमीत कमी, लहानात लहान, मोठ्यात मोठी, हे शब्द थोडं व्यवस्थित लक्ष द्या, बाकी काही नाही. प्रश्न क्रमांक नेक्स्ट बघा, एक संख्या 4 ने वाढवल्यास लक्षात ठेवा 12, 18, 32 आणि काय रे 40 या संख्यांचा लसावी आहे, तर ती संख्या कोणती? एकदम छान आहे, तुम्हाला गोंधळ करतो प्रश्न. प्रश्न एकदम साधा आहे पण परीक्षेमध्ये लवकर लिंक लागत नाही. आता सरळ सरळ बघा, एक संख्या हे वाचत नाही पोरग, एक संख्या 4 ने वाढवल्यास तो 12, 18, 32 आणि 40 चा लसावी. पहिल्यांदा आपण काय करू, 12, 18, 32, 40 चा लसावी काढू आणि 4 ने वाढवलेली संख्या ती मायनस करून घेऊया. मग सरळ त्या संख्येचा आपल्याला काय मिळणार आहे, लसावी मिळणार आहे. आणि सरळ लसावीच त्यांनी विचारला होता. सरळ याच्यामध्ये काय 12, 18, थोडं बघा 12 पुन्हा 18 परत सांग रे 32 आणि काय रे 40, या संख्याचा काय रे लसावी काढूया. लसावी म्हणजे काय, सामायिक अवयव आणि असामायिक अवयवांचा गुणाकार. सरळ याच्यामध्ये 2 ने भाग जातो, 2 ने जर भाग दिला बे सक्क 12, बे नव्वे 18, बे एक बे, बे सक्क पुन्हा 12, पुन्हा बे दोन्ही 4, बे शून्य शून्य. आता परत याच्यामध्ये सांगा रे सगळे थोडे कॉमन आहेत, काही अनकॉमन आहेत. आता सरळ याच्यामध्ये 3 ने जर भाग दिला तर 3 ने कुठे कुठे जातो, 3 दोन्ही 6, आलं लक्षात. पुन्हा सांग रे बा 3 त्रिक 9, 3 ने भाग जातो का इथं, भाग जात नाही. 16ला खाली हायस घ्या, पुन्हा इथं 20ला खाली लक्षात ठेवा हायस ओढून घेतलं. पुन्हा आपण 4 ने भाग देऊया, 4 ने भाग 2 ला जात नाही, 3 खाली ओढून घेतला, 4 चौक 16, 4 पंचे 20. आणि याच्यामध्ये अजून 2 आपले कॉमन फॅक्टर आहेत, 2 म्हणजे 2 ने भाग जाणार आहे, बे एक के बे, 3 ला जात नाही, पुन्हा बे दोन्ही 4 आणि परत 5 ला खाली आहे सोडून घ्या. आता सामायिक अवयव आणि असामायिक अवयवांचा गुणाकार, आता एलसीएम काढायचा आहे आणि त्या एलसीएम मधून आपल्याला जी संख्या 4 ने वाढवली होती ती कमी करून घ्यायची आहे, म्हणजे एक्झॅक्ट आपल्याला काय मिळणार आहे, लसावी मिळणार आहे. सरळ याचा जर आपण गुणाकार केला 2 गुणले 3 गुणले 4 गुणले 2 पुन्हा आणि पुन्हा काय रे 3 गुणले 2 गुणले 5, तर याचा गुणाकार येतो लक्षात ठेवायचं 1450. आणि 1450 मधून जर आपण हा 4 कमी केला, लक्षात ठेवा गुणाकार करून बघा तुम्ही, या सगळ्यांचा गुणाकार हा 1450 येतो. याच्या ह्या प्रॉपर गुणाकारातनं जर आपण 4 कमी केला तर प्रॉपर त्या संख्येचा लसावी आपल्याला मिळणार आहे 1436 46. थोडं लक्षात ठेवा याच्यामध्ये, थोडं 4 ने वाढवली, 4 ने वाढवली ती संख्या 1400 किती येतो, थोडं थोडं लक्षात ठेवा याच्यामध्ये 1440, याचा गुणाकार किती येणार आहे, 1440 येणार आहे. आणि 1440 मधून आपल्याला 4 मायनस करायचं आहे, म्हणजे सरळ सरळ आपलं उत्तर काय असणार आहे 1436, that is your correct answer. 1450 गुणाकार नाही येणार, 1440 येईल. आणि 1440 मधून आपण 4 मायनस केले तर सरळ त्या संख्यांचा लसावी काय असेल 1436, that is your correct answer. साध्या साध्या गोष्टी आहेत, विशेष काही नाही याच्यामध्ये, पण थोडा युनिक क्वेश्चन होता म्हणून ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. चला पुढचा नेक्स्ट क्वेश्चन. आता प्रश्न दिसायला फक्त भला मोठा आहे, हा कुठेतरी एमपीएससी किंवा यूपीएससी सीसॅटला पडलेला प्रश्न आहे, 2.5 मार्काचा प्रश्न आहे, पण आपल्याला पुढच्या आगामी गट ब आणि गट क मुख्य परीक्षेसाठी असे क्वेश्चन तुम्हाला विचारले जाऊ शकतात.
थोडं बघा कॉन्सेप्च्युअल क्वेश्चन आहे. एका महाविद्यालयात प्रकाश चित्रण, नौकायन, बुद्धिबळ, इलेक्ट्रॉनिक्स आणि बांधकाम असे 5 छंद क्लब आहेत. बांधकाम गट प्रत्येक दुसऱ्या दिवशी, हे महत्वाचा शब्द आहे, प्रत्येक दुसऱ्या दिवशी, आलं लक्षात. इलेक्ट्रॉनिक्स गट प्रत्येक तिसऱ्या दिवशी, नौकायन गट प्रत्येक चौथ्या दिवशी, बुद्धिबळ गट प्रत्येक पाचव्या दिवशी आणि प्रकाश चित्रण गट प्रत्येक सहाव्या दिवशी भेटतो. तर 180 दिवसाच्या काळात ते एकत्र किती वेळा भेटतील, त्यांनी असा प्रश्न विचारलाय. सरळ आता लक्षात ठेवा, ते नक्की दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी आणि सहाव्या दिवशी असे शब्द वापरलेत. हे जे आपले लक्षात ठेवा ते प्रॉपर जे गट आहेत ते नक्की किती दिवसांनी भेटतील ते अगोदर काढूया आणि मग 180 दिवसाच्या कालावधीत किती वेळा भेटतील ते नंतर आपण काढू शकतो. आता दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी म्हणजे 2, परत सांगा रे 3, परत सांगा रे 4, परत 5 आणि या 6चा लसावी काढू. लसावीचा अर्थ लक्षात ठेवा एकूण घटक असतो, म्हणजे प्रॉपर ते एकत्र कोणत्या वेळेला भेटतील किंवा किती दिवसांनी भेटतील, ही कॉन्सेप्ट आहे. मग आता याच्यामध्ये मसावी 1 निघणार आहे, डायरेक्ट लसावी चालू करूया. इथं बे एक के बे, पुन्हा 3ला भाग जात नाही, बे दोन्ही 4, 5ला भाग जात नाही, बे त्रिक 6, पुन्हा याच्यामध्ये 3 ने भाग देऊया, याच्यामध्ये 1 पुन्हा 1, 3ला 3 ने भाग गेला, परत 2 खाली ओढून घेतला, परत 5 घेतला आणि परत 3 1 3. आता सामायिक अवयव आणि असामायिक अवयवांचा गुणाकार हा तुमचा एलसीएम असतो, 5 दोन्ही 10 आणि परत सांगा रे 5 3 बे 3 दोन्ही 6, 6 गुणिले लक्षात ठेवायचं 60, म्हणजे सरळ सरळ हे जे गट आहेत, गट क्रमांक 1 2 3 4 5 हे 60 दिवसांनी, प्रत्येक 60 दिवसांनी भेटतायत. येतोय म्हणजे एलसीएम आपण काढलाय तर एलसीएम किती आला, 60 आला. म्हणजे याचा अर्थ काय झाला, ते 60 दिवसांनी एकत्र भेटतायत, दरवेळेस ते 60 दिवसांनी एकत्र भेटत असतील तर 180 दिवसाच्या कालावधीत ते किती वेळा पाचही गट एकत्र भेटतील. मग सरळ आपल्याला काय करावं लागणार आहे, 180 भागिले काय रे 60 जर केलं तर पुन्हा हा शून्य हा शून्य, सायंत्रिक 18, म्हणजे 180 दिवसामध्ये 3 वेळा भेटतील. याचं उत्तर पुन्हा पर्याय क्रमांक 1, that is your correct answer. सोपा किंवा सोपा प्रश्न आहे, दिसायला फक्त प्रश्न भला मोठा आहे, येतं लक्षात, फक्त कॉन्सेप्ट क्लिअर पाहिजे, बाकी याच्यामध्ये काय नव्हतं. याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, म्हणजे 3 वेळा भेटतील, 180 दिवसामध्ये 3 वेळा भेटतील. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन काय विचारलाय. आता पुन्हा हा पण लक्षात ठेवा, एक तर युपीएससी ला पडलेला प्रश्न आहे किंवा एमपीएससी ला पडलेला प्रश्न आहे. आता 7 8 6 7 8 9 व 12 सेकंदाच्या अवकाशाने पाचही व्यक्ती क्रमशः एका लक्ष्याकडे गोळ्या झाडतात. एका तासात ते किती वेळा त्या लक्ष्याकडे एकत्र गोळ्या झाडतील. सरळ याच्यामध्ये काय करायचं, लसावी काढायचं आहे. पण बघा नीट कॉन्सेप्च्युअल क्वेश्चन आहे. आता युपीएससी आणि एमपीएससी लक्षात ठेवा परफेक्ट उत्तर देत नाही, जवळपासचे उत्तर आपल्याला अज्युम करून काढायचे असतात. या प्रश्नामध्ये तेच आहे, म्हणजे नक्की काय करायचं आपल्याला 6 7 8 9 आणि 12. बघा 6 7 8 9 आणि लक्षात ठेवा 12 याचा जर आपण एलसीएम काढला एलसीएम म्हणजे काय? सामायिक अवयव आणि असामायिक अवयवांचा गुणाकार. लक्षात? पण तुमचं लक्षात ठेवा, प्रश्नातली माहिती बघा सेकंदामध्ये आहे, तुमचा एलसीएम पण सेकंदामध्ये निघेल. आता अवकाशाने 5 व्यक्ती क्रमशः एका लक्ष्याकडे म्हणजे टार्गेट असेल, लक्षात ठेवा. टार्गेट म्हणजे आपण आता जर नेमबाजीमध्ये वगैरे लक्षात ठेवा तसं टार्गेट असतात त्या हिशोबानं लक्ष्याकडे गोळ्या झाडतात तर एका तासात, पुन्हा हा पण शब्द लय महत्वाचा आहे, एका तासात ते किती वेळा त्या लक्ष्याकडे एकत्र गोळ्या झाडतील याचा जर एलसीएम काढला सांगा मग आता भाग जातो पुन्हा 3 ने, 3 ने जर भाग दिला 3 2 6, 7ला जात नाही, पुन्हा 8ला जात नाही, 3 त्रिक 9, 3 चौक 12, परत त्याच्यामध्ये आपण 4 ने भाग देऊया, सरळ भाग 2 हायसा ठेवला, पुन्हा 7 हायसा ठेवला, 4 2 8, 3 हायसा ठेवला, ज्याला भाग देतो त्याला भाग देणं एलसीएम काढताना, आणि पुन्हा 4 1 4, पुन्हा 2 ने जर भाग दिला तर 1, पुन्हा 7, पुन्हा लक्षात ठेवा 1 आणि पुन्हा 3 आणि पुन्हा इथे काय असणार आहे 1. सामायिक अवयव आणि असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे 7 त्रिक 21, 21 गुणिले आपल्याला काय करायचं आहे 4 त्रिकम 12, 12 दोन्ही 24, 24 गुणिले जर आपण 21 केलं तर 21 चौक पुन्हा 84, लक्षात ठेवायचं. हे 84 ला लक्षात ठेवा 4 हातचे आले 8 आणि पुन्हा 21 दोन्ही 42, 42 आणि किती रे बाबा हे 8 जर बघितलं 50, म्हणजे 504 सेकंदांनी ते सर्वजण त्या लक्ष्यावर गोळ्या मारतील. लक्षात ठेवायचं 504 सेकंदांनी मारतील. पण त्यांनी प्रश्न बघा दरवेळेस म्हणजे 504 सेकंदांनी ते 1 2 3 4 जे 5 कार्यकर्ते आहेत लक्षात ठेवा त्या लक्ष्यावर दर 504 सेकंदांनी एकत्र गोळ्या मारणार आहेत. तर त्यांनी प्रश्न इथं काय विचारलाय, एका तासामध्ये ते किती वेळा त्या लक्ष्याकडे गोळ्या मारतील. आता एका तासामध्ये, आता जर इथं मी असं म्हणतो जर लक्षात ठेवायचं एलसीएम आपला मिळाला, एलसीएम किती वेळा 504 सेकंदांनी एकत्र गोळ्या मारणार आहेत. मग आता त्यांनी एक तास, एक तास म्हणजे किती सेकंद, याचं एका तासाचं रूपांतर सेकंदामध्ये करावं लागणार आहे. मग 3600 सेकंद, या 3600 सेकंदामध्ये लक्षात ठेवायचं ते त्या लक्ष्यावर एकत्र किती वेळा गोळ्या मारतील त्यांनी असा प्रश्न विचारलाय. म्हणजे जर आपल्याला 504 ने भाग दिला, आता जवळपासचं उत्तर पाहिजे आपल्याला. जर आपण 3600 ला 500 ने भाग दिलं तर जवळपासचं उत्तर काय मिळते बघा, 3600 ला 500 न भाग देतो, वरचे 4 जर आपण काढून टाकले जवळपासचं उत्तर काय येते बघा 0, हा 0 हा 0 कटला, पुन्हा काय 5 1 5, 5 7 35, पुन्हा राहिला 1, लक्षात ठेवायचं. म्हणजे समथिंग लक्षात ठेवा 7.2 7.24च्या पुढं आसपास जवळ तुमचं उत्तर येणार आहे. म्हणजे 7.5च्या आत तुमचं उत्तर आहे, 7.5च्या आतमध्ये उत्तर असेल तर सरळ सरळ याचं उत्तर काय असेल लक्षात ठेवा. म्हणजे 3600ला जर 504 ने भाग दिला तर जवळपासचं उत्तर काय येणार आहे, तर उत्तर येईल पर्याय क्रमांक 2, 7 वेळा ते लक्षात ठेवायचं, त्या लक्ष्याकडे एक साथ गोळ्या झाडतील. That is your correct answer. एकदम छान प्रश्न होता. म्हणजे तुम्हाला काय होतं, कन्फ्युजन होतं किंवा आपलं उत्तर इथं चुकतंय काय, किंवा हा प्रश्न रद्द होईल का वगैरे, अशा आपण डोके वापरतो परीक्षेमध्ये. आणि लक्षात ठेवा हे उत्तर जवळपासचं उत्तर सुद्धा हे असू शकतं किंवा 7.5 आपण शिकलो गणितामध्ये. जर आपल्याला काय हे जर 7.54 असेल किंवा 7.68 असेल तर पुढे त्याला आपण काय करतो 8 करून टाकतो, म्हणजे इक्वल करणं.
जवळपासचं तुमचा आपण अंक घेऊन टाकतो, म्हणजे त्याच हिशोबाने याचं उत्तर दिलं आयोगाने. याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, that is your correct answer. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन बघा काय सांगले. आता जानूकडे गुलाबाची 91, मोगऱ्याची 143, जास्वंदीची 156 रोपटे आहेत. प्रत्येक रांगेत प्रत्येक प्रकारची रोपटी समान संख्येने असतील, याप्रमाणे त्यांनी रोपट्यांची लागवड केली तर त्याच्या मळ्यातील रोपट्यांच्या जास्तीत जास्त ओळी किती असतील? आता जास्तीत जास्त म्हणजे पुन्हा मसावी, पण कोणाकोणाचा काढायचं आहे लक्षात ठेवायचं 91, पुन्हा सांगा रे 156 आणि अजून याच्यामध्ये 143 एक अंक आहे तुमचा. बघा 91, 143 आणि काय रे तुमचा 156, या संख्यांचा जर तुम्ही फक्त लसावी काढला, उत्तर मसावी काढला, मसावी काय बाबा जास्तीत जास्त म्हणले त्यांनी, मोठ्यात मोठी ही कॉन्सेप्ट आहे. मग सरळ याच्यामध्ये भाग जातो, कुठं भाग जातो, 13ने भाग जातो, 13 7 91, बघा 13ने भाग जातो, मग 13 7 91, 13 1 13, पुन्हा 13 1 13, पुन्हा 13 1 13, 13 दोन्ही 26. आता म्हणजे आपल्याला मसावी काढायचा आहे. आता 7 11 12 पुन्हा ह्या तीन संख्या एका संख्येच्या पाड्यात नाहीयेत, म्हणजे आपल्याला मसावी संपला. म्हणजे काय रे 91, 143 आणि 156 ला मोठ्यात मोठी अशी एकमेव संख्या आहे ती 13 आहे, त्या 13ने पूर्ण भाग जातो, म्हणजे उत्तर आपलं संपलेलं आहे. दोन दोन ओळीमध्ये उत्तर असतात, हे बोनस मार्क असतात. या प्रश्नाची उत्तरे फक्त परीक्षेमध्ये चुकू नका. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन काय सांगितलं बघा. एका पेटीतील संत्र्यांचे 15, 25, 30 याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी 6 संत्री कमी पडतात, तर त्या पेटीत कमीत कमी, पुन्हा शब्द आला बघा, किती डझन संत्रे असतील. एकदम भारी, याला थोडं IMP म्हणा लक्षात ठेवायचं. या प्रकारचे साधे साधे प्रश्न एका ओळीमध्ये किंवा हे प्रश्न जर लक्षात पेपरमध्ये एका ओळीमध्ये बसतो, पण गडबडीमध्ये आपण ह्या साध्या साध्या प्रश्नाची उत्तरे पण आपण चुकून येतो. आता सरळ लक्षात ठेवा आपल्याला काय करायचं आहे, एकूण याच्यामध्ये केळी किती आहेत ते काढू. म्हणजेच काय रे, पेटीतील संत्र्यांचे 15, 25, थोडं समजून घ्या, 15 आहे, 15, परत सांगा रे बा 25 आणि परत सांगा रे इथं 30, आणि याचा जर लसावी काढला तर लसावी काढला तर त्याच्यामध्ये एकूण केळ्यांची संख्या मिळेल, एकूण केळी तुमच्या किती आहेत ती त्याची संख्या मिळेल. आता 5 ने पुन्हा भाग जातो, 5 त्रिक 15, 5 5 25, 5 सक 30, पुन्हा याच्यामध्ये 3 जर भाग दिला तर 3 1 3, 5 ला जात नाही, 3 2 6. आता सामायिक अवयव आणि असामायिक अवयवांचा गुणाकार, 5 त्रिक 15 आणि पुन्हा 5 2 10, म्हणजे सरळ लक्षात ठेवा LCM किती आला, 150 आला. म्हणजे 150 केळी आहेत, पण 150 केळीमध्ये त्यांनी सांगितलंय असं केल्यास, गट केल्यास प्रत्येक वेळी 6 संत्री कमी पडतायत. म्हणजे काय करू आपण यातनं या 150तनं तर 6 आपण मायनस केले तर आपल्याकडे 100 लक्षात ठेवा 44 केळी आहेत, पण या 144 केळीचं किंवा बरं 144 लक्षात ठेवा संत्री शब्द वापरलाय, 144 संत्र्याचं रूपांतर आपल्याला डझन मध्ये करायचं होतं, बाकी काही नाही. मग 144 ला तर पुन्हा डझनचा अर्थ एका डझन मध्ये 12 आपली क्वांटिटी असते, 12 ने भाग दिला तर पुन्हा आपलं उत्तर काय असणार आहे 12. 12 म्हणजे पर्याय क्रमांक 3, that is your correct answer. म्हणजे एका पेटीतील संत्र्यांचे शब्द होता, इथं संत्री शब्द फक्त करा, बाकी काही नाही तो याच्यामध्ये विशेष काही नाही, साधा प्रश्न होता. म्हणजे असे पण साधे साधे प्रश्न परीक्षेमध्ये असतात, एक बोनस मार्क म्हणून वगैरे तुम्हाला परीक्षेत असे प्रश्न विचारले जातात. अजून एक बघा शेवटचा प्रश्न आहे. आता एका क्लबमध्ये जोसेफ प्रत्येक 5व्या दिवशी जातो, हर्ष प्रत्येक 24व्या दिवशी जातो आणि सुमित प्रत्येक 9व्या दिवशी जातो. जर ते तिघे रविवारी त्या क्लबमध्ये एकत्र भेटले असतील तर पुन्हा कोणत्या दिवशी ते तिघे त्या क्लबमध्ये एकत्र भेटतील? पुन्हा सगळ्यात महत्वाची गोष्ट, एकत्र एकूण घटक असा शब्द वापरला परीक्षेमध्ये तर LCM काढायचा. आता बघा याच्यामध्ये 5, 24 आणि काय रे 9, 5 आहे याच्यामध्ये 24 आहे आणि 9चा जर आपण LCM काढला तर ते एकत्र किती दिवसांनी भेटतील ते अगोदर काढूया. याचा LCM जर काढला तर हे सगळेच असामायिक आहेत, मग सरळ 3 ने पहिल्यांदा भाग देऊया. 3 ने जर भाग दिला 5 ला भाग जात नाही, 3 8 24, पुन्हा 3 त्रिक 9, पुन्हा कुठं भाग जातो बघा, सगळेच असामायिक आहेत. म्हणजे 8 पंचे 40, 40 गुणिले जर आपण 3 केलं तर सांगा रे 4 त्रिकम 12 120 झाले आणि 120 थोडं बघा 120 गुणिले जर 3 केले तर पुन्हा 360, म्हणजे तुमचा LCM किती आला याच्यामध्ये, LCM 360 दिवसांनी एकत्र भेटणार आहेत. बघा तर जर ते तिघे रविवारी त्या क्लबमध्ये एकत्र भेटले असतील तर पुन्हा कोणत्या दिवशी ते तिघे त्या क्लबमध्ये एकत्र भेटतील. आता रिझनिंग मधला जो आपला कॅलेंडरचा घटक आहे लक्षात ठेवा, कॅलेंडरचं इथं पूर्ण ऍप्लिकेशन करायचं आहे. म्हणजे आता पुन्हा आता ह्याच्यामध्ये प्रश्न असा तयार झाला, म्हणजे आज जर रविवार असेल, थोडं बघा समजून घ्या, आज जर रविवार असेल तर आता बघा 360 दिवसांनी ते भेटणार आहेत, म्हणजे 360 दिवसानंतर, 360 दिवसानंतर कोणता वार असेल, कोणता वार असेल, क्वेश्चन मार्क. म्हणजे आपण माहिती आहे आता सगळ्याला साध्या साध्या गोष्टी आहेत. 360ला जर पुन्हा आपण 7 ने भाग देतो, 7 ने का 7 7 ने वाराची काउंटिंग कमी करण्यासाठी आपण त्याला 7 ने भाग देतो. 7 5 35, पुन्हा लक्षात ठेवा बाकी राहिली 1, पुन्हा 7 1 7, बाकी राहिली 3 छेदामध्ये 7 आणि वार पुढचा काढतो पण वार 3 ने काय रे पुढे घ्या, पुढे घेणं, आता पुढे घ्या, पुढे घ्या म्हणजे लक्षात ठेवा कुठून पण रविवारपासून 3 वार पुढे, रविवार नंतर सोमवार, मंगळवार आणि बुधवार, याचं उत्तर 100% काय रे पर्याय क्रमांक 2 असेल. That is your correct answer. सोप्या सोप्या गोष्टी असतात फक्त, पण ऍप्लिकेशन बघा गणितामध्ये रिझनिंगचं ऍप्लिकेशन आहे, रिझनिंग मधला आपला जो कॅलेंडर आहे त्या कॅलेंडरच्या टॉपिकचं इथं ऍप्लिकेशन आहे. आता म्हणजे 360 दिवसांनी ते एकत्र भेटणार आहेत, मग आज जर रविवार असेल तर 360 दिवसानंतर कोणता वार असेल ही कॉन्सेप्ट होती ती लक्षात ठेवायचं. तर पुन्हा ते कोणत्या दिवशी एकत्र भेटतील तर तुमचं उत्तर असेल बुधवार. That is your correct answer. असा एकंदरीत लक्षात ठेवायचं. किंवा अजून एक बघा, अजून एक 2 क्वेश्चन याच्यामध्ये घेऊया. एक टोला दर 18 मिनिटानंतर वाजतो, दुसरा टोला दर 16 मिनिटानंतर वाजतो आणि तिसरा टोला लक्षात ठेवायचं दर 32, तर 16 नाही तर 24 करा फक्त. इथं बघा 18 मिनिटानंतर वाजतो, दुसरा टोला दर 24 मिनिटानंतर वाजतो आणि तिसरा टोला दर 32 मिनिटानंतर वाजतो. जर ते तीनही टोले सकाळी 8 वाजता एकत्र वाजलेले असतील नंतर लक्षात ठेवा पुन्हा ते एकत्र वाजण्याची वेळ काय असेल. एकदम छान प्रश्न आहे, विशेष काही याच्यामध्ये बघा हा प्रश्न थोडा इथं टायपिंग मिस्टेक 16 नाही तिथं 24 आहे.
इथं फक्त 16ला खाट मारा. एक टोला जर 18 मिनिटांनी म्हणजे 18 नंतर काय रे पुन्हा आपल्याला 24 घ्यायचं आहे आणि 24 नंतर पुन्हा काय रे 32 मिनिटांनी. आता याचा LCM जर काढला ते तिन्ही टोले लक्षात ठेवायचं, एकत्र किती मिनिटांनी वाजतील ते अगोदर काढूया. आता पुन्हा ते बरोबर सकाळी एकदा 8 वाजता वाजलेत, मग 8 नंतर किती वाजता वाजतील असं त्यांनी प्रश्न विचारलाय. याचा जर LCM काढला पुन्हा लक्षात ठेवा 2 ने भाग देऊया, बे नवे 18, बे एक बे, बे दोन्ही 4, बे एक बे, बे सक्क 12, पुन्हा 3 ने भाग जातो, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 ला याला भाग जात नाही हाय घ्या, पुन्हा 4 ने भाग देऊया, ज्याला जातोय त्याला भाग देणं, 4 एके 4, पुन्हा 4 चौक 16. आणि लक्षात ठेवा आता हे सगळे सामायिक आणि असामायिक अवयवांचा गुणाकार तयार झाला, 4 त्रिकम 12 आणि 12 गुणिले आपल्याला काय करायचंय, 4 त्रिकम 12, 12 दोन्ही 24 आणि याचा जर तुम्ही गुणाकार केला तर 288 मिनिटांनी ते लक्षात ठेवायचं तिन्ही टोले एकत्र वाजणार आहेत. पण नीट लक्ष द्या, त्यांनी काय प्रश्न विचारलाय, जर ते तिन्ही टोले सकाळी 8 वाजता एकत्र वाजले तर त्यानंतर पुन्हा ते एकत्र किती वाजता वाजतील. आता 8 नंतर पुन्हा 288 मिनिटांनी एकत्र वाजणार आहेत, पण 288 मिनिटाचं रूपांतर थोडं समजून घ्या, तुम्हाला कशामध्ये करायचं, तासामध्ये करायचंय, म्हणजे याला 60 ने भागावं लागेल. 288 ला जर आपण 60 ने भाग दिला तर बघा पॉईंट मध्ये उत्तर येईल, पण याची फोड जर केली, याच्यातली मी 240 मिनिटे वेगळे करतो आणि 48 मिनिटे वेगळे करतो. आता ह्याला 60 ने निशेष भाग जातो, 6 बघा 0 0 कटला, पुन्हा 6 चौक 24, म्हणजे 4 तास आणि पुन्हा काय रे 48 मिनिटांनी ते टोले एकत्र वाजणार आहेत, म्हणजे 8 पासून 4 तास म्हणजे 12 वाजतील आणि पुन्हा 48 मिनिटं, म्हणजे सरळ याचं उत्तर काय असणार आहे 12 वाजून 48 मिनिटांनी, पर्याय क्रमांक 2, that is your correct answer. Conceptual थोडा हा क्वेश्चन होता, बाकी काही नाही याच्यामध्ये. पण असे पण प्रश्न बऱ्याच वेळा तुम्हाला परीक्षेमध्ये पडलेले आहेत. आणि एक शेवटचा प्रश्न लास्ट याच्यामध्ये घेऊया. 3 पेट्यामध्ये अनुक्रमे 216, 126, 162 वह्या आहेत. त्या पेट्यातील वह्यांचे समान वह्या असलेले गट्टे करायचे असल्यास प्रत्येक गट्ट्यात जास्तीत जास्त शब्द वापरलाय. आलं लक्षात? जास्तीत जास्त म्हणजे 216, परत सांग रे वा 126 आणि परत जर बघितलं 162, याचा काय करायचं, जास्तीत जास्त शब्द वापरल्यामुळं आपल्याला काय काढावं लागणार आहे, मसावी काढावं लागणार आहे. मसावी मग सांगा याच्यामध्ये अशी एकमेव संख्या आहे, मोठ्यात मोठी त्या एका संख्येने प्रश्नातल्या दिलेल्या सर्व संख्येला निशेष भाग जातो. मग 18च्या पाड्यातल्या संख्येत 18 संघ अष्टदर्श 18 सत्ते 26 असे, म्हणजे उत्तरच तुमचं संपून जाते. 18 सत्ते 26 असे, 18 संघ अष्टदर्श, बघा 18 सत्ते 18 8 18 9 62 असे आणि पुन्हा 18 1 18 राहिले पुन्हा 3 18 2 36, म्हणजे आपल्याला फक्त मसावी काढायचा, ते सगळे अनकॉमन आहेत. याच्यामध्ये 12 7 आणि 9 या तिन्ही संख्या एका संख्येच्या पाड्यात नाहीयेत, पण आता मोठ्यात मोठ्या अशी एकमेव संख्या आहे ती 18 आहे. 18ने दिलेल्या सर्व संख्येला इथं निशेष भाग गेला, म्हणजे सरळ सरळ लक्षात ठेवायचं. अशा असल्यास गट्ट्यात जास्तीत जास्त किती वह्या घ्याव्या लागतील, तर पर्याय क्रमांक 4 तुमचं इथं उत्तर असेल. लक्षात? एकंदरीत असे क्वेश्चन तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात, फक्त प्रॅक्टिस करा. पुढच्या ज्या टेस्ट सिरीज असतील, जसं आपण ज्या बूस्टर सिरीज आपण चालू करतोय किंवा आपण टाकतो युट्यूबला, त्या मोस्टली बूस्टर सिरीज या टॉपिक वाईज आपण टाकत राहूया, कारण तुम्हाला त्या टॉपिकमध्ये लिंक लागेल आणि तुमची कॉन्सेप्ट क्लिअर होईल. बाकी काही नाही विशेष. अजून लक्षात ठेवा, जर तुम्हाला एक तुमचा अभ्यास वाढवायचा असेल तर आपल्या सध्या 3 बॅचेस दिलीप सर स्टेप अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहेत. एक संपूर्ण अंकगणित बुद्धिमत्ता अगदी नॉर्मल फीमध्ये आपण ती बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. एक रिव्हिजन बॅच आहे, तुम्हाला क्विक रिव्हिजन करायचं असेल गट ब गट क मुख्य परीक्षेसाठी तर एक रिव्हिजन बॅच सुद्धा आपल्या इथं उपलब्ध आहे. आणि त्याचबरोबर आपली एक PYQ game changer batch, म्हणजे 2009 पासून ते लक्षात ठेवायचं 2024 पर्यंतचे सगळे पेपर त्याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. अशी एक बॅच आपण तिथं उपलब्ध करून दिलेले आहे. ह्या 3 बॅचेस तुम्ही लक्षात ठेवायचं, तुम्ही परचेस करू शकता, नक्की तुम्हाला आगामी परीक्षेसाठी फायदा होईल. आलं लक्षात? मग आता या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया बूस्टर सिरीज क्रमांक 15 मध्ये. Thank you very much.